आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
संयम व आक्रमणाचे अद्भुत रसायन माझ्यात, मंत्री हसन मुश्रीफ. मळगे बुद्रुक येथे ग्रामपंचायत इमारतीचे लोकार्पण. स्वर्गीय विक्रमसिंहराजे घाटगे यांच्याकडून संयम आणि स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्याकडून आक्रमकपणा शिकला. या दोन्ही गुणांचे अद्भुत रसायन माझ्या अंगी उतरले आहे, असे प्रतिपादन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. मळगे बुद्रुक येथे ग्रामपंचायत इमारतीच्या लोकार्पण कार्यक्रमात ते बोलत होते. मंत्री मुश्रीफ म्हणाले, माझ्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात हमीदवाडा साखर कारखान्याच्या संचालक म्हणून झाली. नंतर केडीसीसी बँकेचे संचालक म्हणून जनतेच्या विश्वासाने मी निवडून आलो. राजकीय प्रवासात स्वर्गीय विक्रमसिंहराजे घाटगे यांचा संयम आणि स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांचा आक्रमकपणा माझ्यात रुजला. म्हणूनच आज मी संयम आणि आक्रमकपणाचे एक अद्भुत रसायन झालो आहे. ते पुढे म्हणाले, मळगे बुद्रुक गावाने माझ्या राजकीय आणि सामाजिक वाटचालीत सदैव ताकदीने साथ दिली. या गावाच्या विश्वासामुळेच मी जनतेसाठी कार्य करत राहू शकलो. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ शीतल फराकटे, एकनाथ पाटील, मनोज भाऊ फराकटे, कागल तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विकास पाटील, आनंदराव अस्वले, विश्वंभर हवालदार, सरपंच शांतादेवी पाटील, उपसरपंच एकनाथ वायदंडे, श्रीकांत पाटील, रघुनाथ अस्वले, दीपक कमळकर, आनंदराव पाटील, DM Chougale, BM Patil, Subhash Chougale, Datta Patil Kenavadekar आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत प्रताप पाटील यांनी केले. प्रास्ताविक भगवान अस्वले यांनी तर सूत्रसंचालन विवेक गवळी यांनी केले. कार्यक्रमाचे आभार दिनेश कांबळे यांनी मानले.
आपल्याला माहिती आहे की नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि गेले 2 दिवस मी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीमध्ये मी माझा वेळ घालवलेला आहे. कागलमध्ये 11 प्रभाग आहेत. इच्छुक किती असावेत? 450. मग मुरगुड, मग उद्या गडहिंग्लज. आणि मी कसा पात्र इच्छुक उमेदवार आहे, मी कसा निवडून येऊ शकतो, असे एक एक प्रभागातील 50 जण सांगायला लागले तर माझं किती ब्लड प्रेशर वाढत असेल.
कोल्हापूर बुलेटिनसह प्रतिनिधी सर्जेराव भाट.